ते तू
तुया छान दिसते.
होय का? Thank you.
नाही, तू welcome म्हण.
मी welcome म्हणू? मी thank you म्हणल्यावर तू welcome म्हणायचं असतं का?
नाही, मी thank you आणि welcome म्हणते.
बर, म्हणा.
Welcome म्हण.
Welcome.
Thank you, welcome.
Thank you, welcome. ही कसली पद्धत? <laughs> हां, बरं, कसा लागला पराठा? सांगितलं नाही मला तू. छान लागला. बघू मेहंदी कशी काढले. अय होय, काही खरं नाही आता. सगळं रंगवून ठेवले. संपवली का मेहंदी कोणातली? संपवली मेहंदी आहे का? आलू का चालू का?
का केले ते?
हां, पुढं इथं इथं इथंच उभं राहा. चल, आलू का चालू का?
का गिरते भिंगने रो रहे थे. मम्मी ने प्यार किया, हंस रहे थे. पापा ने टॉफी दिया, नाच रहे थे.
भैया ने
भैया ने लट्टू दिए, खाना देते.
आहा, हा.
कोणाचे कोणाचे
सुंदर डोळे कोणाचे?
कोणाचे कोणाचे सुंदर डोळे कोणाचे?
हा.
त्या पाण्यातील माशा.
<laughs> अरे वा.
माझ्या बाया.
<laughs> व्हेरी गुड. छान आलं की पोयम. औषध फवारायचं चालू आहे रोपांना.
मम्मा, बटर वाली बेड.
हम्म?
बटर वाली बेड.
हा.
मम्मा.
म्हणा.
Happy bed.
हा.
It's the way don't like go to bed. I will teach you E B C. Come to me. I
It's a morning, come.
X morning, come to me. I will teach you E B C.
I love you.
Appa Baba so I the diamond with the star. How I wonder
What you are.
त्या पाण्यातील.
अरे, सगळे मिक्स. कुठलं कशात बी आठवल ते. हिंदी, इंग्लिश, मराठी सगळे एकत्रच.
E B C D E F G H I J K
L M N O P
L M N O P Q R Ha ha.
S A S T U V राहिलं पुढचं.
S T U W X
V W Y Z.
Y Z.
आता X for
mamma, हा मी काय लावलंस? ABCD लागलं.
लागली होती पावडर, थोडी कमीच लावायची होती, सगळ्या शर्टला लागली.
आस्था X for, Aastha X for.
चला, आवरून घेऊ राहिलेलं काम. दादा काय तर विचारतोय ना तुला.
X for.
S Smriti. Y for yo yo. Z for zero.
कसं असतं Z for zero?
Z for zero.
W for?
W for watch. S Smriti.
हा.
Y for yo yo.
Z for zebra, zebra, zebra पण येतो.
N for?
N for nose.
L for?
Mango.
L L.
L for mango.
Lotus.
Lotus.
हा.
Lotus. मग अजून एक सांग. हा हा हा.
छान छान.
आणि अजून.
अजून काय?
अजून काय शिकवते? एक होती भेंडी.
हां.
भेंडी गेली तुटून, भेंडी बसली उसून, भेंडीला आला काटा, भेंडीला म्हणाली टाटा.
झाली का?
पुन्हा अजून एक.
हां.
आणि एक होती इडली, ती परत शिजली.
हा.
धावत धावत आई समोर पुढे आली. इडलीच केले तुकडे तुकडे, इडली झाली गरम गरम.
हा.
मुलाने केली फस्त.
इडली झाली टेस्टी.
नाही, इडली नाही.
हा. इकडे.
बारे इकडे इकडे.
हा.
त्यांच्या बारे इकडे इकडे.
हा, काय?
बसला बशीत तुमच्या.
जाऊन बसला बशीत.
बशीत.
हा.
नाही, ती बशीत जाऊन बसला.
हा, आणि ती म्हणली की तो इडलीचे केले तुकडे तुकडे, मुलांनी केली टेस्ट, इडली झाली मस्त.
नाही, मुलाने केली फस्त.
हा.
मीच केले तुकडे तुकडे.
हा. मछली जल की रानी है.
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लाओ तो डर जाएगी, हाथ लाओ तो डर जाएगी, भाई का मत जाएगी, आणि पिता को पी जाएगी.
व्हेरी गुड. टाळ्या आस्थासाठी क्लॅप करा, क्लॅप. बघू कसं करायचं असतं क्लॅप. तो का आजी क्लॅप करतात तिकडं.
मम्मा.
हा, लव. मस्त मस्त. कोणी शिकवलं आज करायला?
ती दादी करत असते.
आ?
दादी सगळा केक संपवल्यावर.
होय, व्हिडिओमध्ये करते. अच्छा, बरं बरं, चला आता बास, आवरू द्या आता आम्हाला.
अजून एक असते.
परत मला म्हणून दाखवू की नंतर, आता माझं काम झाल्यानंतर.
थांब थांब.
आणि इथं ह्यांनी एकटेच पाणी देत होते, तर मला त्यांना काम होतं, गिरण वगैरे चालू करायचे होते, तर मला म्हणलं इकडची रोपं तू भिजवून घे. तर इकडं आता मी आले पाणी द्यायला. तर इथं दिसतंय तुम्हाला, जवळून पण दाखवते मी. नाहीतर या इकडेच थांबे माघारी. झाडांच्या बुडात बी पाईप मारायची. इथनं ह्यांनी घेतलं बघा, दोन लाईन राहिली. <laughs> म्हणताल आज इकडून तिकडून इथे माझ्यावरच कॅमेरा दाबते. होय हो. <laughs> तिकडं अगोदर पाठीमागे पण जे ब्लॉकच्या जवळ आपल्या रोपं आहेत ना, तिथं ह्यांनीच दिलं होतं पाणी आणि मला इकडं द्यायला सांगितलं होतं. तर इकडचं सगळं देऊन घेतलं, दोन लाईन राहिल्या होत्या. तर हे आले, म्हटले राहू द्या तर मी देतो म्हणून. एकटेच देत असतात, मग अधूनमधून आता हेल्प करत असते मी पण. <laughs> एकट्याला खूप धावपळ होते ना, त्याच्यामुळे. आता काही नाही, रोपं वगैरे मस्त फुटलेत आता छाटलेली ते, त्याच्यामुळे आता लागण करायची 8 दिवसात. तर तोही व्लॉग तुम्हाला पाहायला भेटेलच. तर कसा वाटला व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.